वा. खांदे, डोकं, कंबर, खांदे, ग्लास. कोण गेलं? चला ताई, यांचा नंबर खोडा, पण जाऊ नका घरी, आपल्याला शेवटपर्यंत थांबायचंय. आर खांदा, डोकं, डोकं, कंबर, खांदा, डोकं, कंबर, खांदा, डोकं, कंबर, खांदा, ग्लास. कोण आउट? खांदा, डोकं, कंबर, खांदा, डोकं, डोकं, ग्लास. कोण गेलं? ओके, द्या एक ग्लास काढा, बाकीचे तसेच ठेवा. मजा येते या गेम मध्ये. थोडा शारीरिक व्यायाम करण्यासाठी हा प्रयोग आहे. ज्यांना कमरेचा त्रास असेल त्यांनी पहिलंच सांगा. खांदा, डोकं, कंबर, खांदा, डोकं, ग्लास. तुझं पण लग्न नाही झालं म्हणजे यांना संसाराचा एक्सपिरियन्स पाहिजे, त्याशिवाय तो पटकन भांड्यातला ग्लास उचलता येत नाही. ताई नंबर खोडलाय, पण जाऊ नकोस, आरती आहे. ओके चला. खांदा, कंबर, खांदा, डोकं लागलेलं आहे. कंबर, खांदा, कंबर, खांदा, कंबर, खांदा, खांदा, डोका, डोकं, ग्लास. वा वा, ताई आउट झालात. या इथे नंबर खोडून घ्या, जाऊ नका. आता डोकं, डोकं, कंबर, ग्लास. ट्रायल राऊंड होता, व्हेरी गुड. प्रत्येकाचा ट्रायल राऊंड घेतो कारण की कंबर, डोकं, खांदा, कंबर, डोकं, खांदा, कंबर, डोकं, खांदा, याच्यामध्ये चुकलात तरी काय त्याच्यात प्रॉब्लेम नाही. खांदा, कंबर, डोकं, खांदा, कंबर, डोकं, खांदा. ती खुर्ची दे ना मला. खांदा, कंबर, डोकं, खांदा, कंबर, डोकं, खांदा, कंबर, डोकं, ग्लास. किती जणी आउट? कंबर, डोकं, खांदा, कंबर. कप म्हणू की ग्लास? खांदा, कंबर, खांदा, कंबर, खांदा, कंबर, खांदा, कंबर, खांदा, कंबर, डोकं, खांदा, खांदा, डोकं, डोकं, कंबर, खांदा, डोकं, कप. हा, कोण आउट झालेलं? तुमचं झालं? ओके चला, या दोघींचा नंबर खोडून घ्या. कंबर, खांदा, डोकं, कंबर, खांदा, डोकं, डोकं, कप.
कोण आउट? ओके, या. एक कप द्या माझ्याकडे. हा दिला. स्टार्ट. कंबर खांदा डोकं, कंबर खांदा डोकं, कंबर खांदा डोकं, कप. पाय पाय. कंबर. हा 5 नाही 6 बघा. काय हो, बघू चष्मा काढून द्या ताई. याला 5चे 6 दिसतात. बाजारात मावऱ्याचा वाटा घेता का सांगू तुम्ही? हो घ्या, असू दे. कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा. उचलला असता तर गेला. डोकं खांदा कंबर डोकं खांदा डोकं खांदा डोकं खांदा डोकं खांदा डोकं खांदा डोकं. पार्ट उलटे झालेत ना ताई, डोकं खांद्यावर आलंय. ताई नाव काय तुमचं? भीमा. आता काय करतो? ओके, पण खेळतात चांगले खेळतात. खांदा कंबर खांदा टप. कोण आउट? ज्या दोघी जणी आउट झाले त्यांनी नावं काढून घ्या आपली, पण जाऊ नका कारण पुढच्या खेळासाठी आहेत. एक कप मला द्या. आणि दुसरी कोण आउट झाली? दोघी गेले ना? ओके. सो स्टार्ट. खांदा कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा कप. आउट ना? नाही काढू ना, म्हणजे तुमच्या हातातून तो सटकला. इथे थांबा. काय नाव तुमचं?
अश्विनी
तुम्ही सौभाग्यवती आहात. प्रत्येक स्त्रीला सांगतो की नाव घेताना पूर्ण नाव घ्या. पहिलं आपलं, नवऱ्याचं आणि मग आडनाव. कधी लागायचं ना आपलं स्वतःचं. मी पहिलं सांगतो गीता महेश दळवी, म्हणजे बायकोचं नाव पहिलं घेतो मी. ते बोलायला लागतं ना असं, असं काय करत नाही. ओके, तुमचं नाव पूर्ण?
अश्विनी शैलेश तळवे.
जब भी तुम लाल साड़ी पहनती हो फायर ब्रिगेड नजर आती हो. फर्क सिर्फ इतना है कि फायर ब्रिगेड आपको बुझाते, आप दिल में आग लगाती हो. हे तुमच्या नवऱ्याने मला लिहून दिलं होतं. बोले अरे वा, thank you very much sister. या नाव पडून घ्या. एक कप त्यातला दिला का नाही? हा चला, बाकीचे कप ठेवा. कंबर खांदा कंबर डोकं, कमर खांदा कंबर खांदा कंबर डोकं, कंबर खांदा कंबर खांदा कप. कोण आउट? या त्यांचं नाव पडून घ्या लवकर या. एक कप द्या मला पण. कंबर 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 डोकं डोकं कंबर डोकं कंबर डोकं कंबर डोकं कंबर कप. कोण आउट झाली? मग त्यांना मारा नंतर. ओके, एक कप द्या, एक कप द्या माझ्याकडे, कोणी एक कप द्या. आणि थोडा कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा कप. ओके द्या, कप द्या. ओके स्टार्ट. थोडस लांब राहा. कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा कंबर खांदा कप द्या. नाही, 54 पर्यंत खेळले ना? हा, मग 57 58 59 60. बाकीच्या कुठे आहेत? ज्यांच्या हातावर नंबर आहेत 60 कुठे आहेत? 61 62 58 58 58 57. खांदा डोकं खांदा डोकं कमर. आउट. द्या. तुम्ही कपला हात लावला, सॉरी. या बाहेर. इथे नाव खोडून घ्या तुमचं, इथे नाव खोडून घ्या. खांदा कंबर खांदा कंबर खांदा कंबर डोकं डोकं खांदा कंबर डोकं खांदा कंबर डोकं खांदा कंबर डोकं कमर खांदा कप. कोण आउट? हा द्या एक. आता यात तुम्ही खेळताय ना 3, यातल्या फक्त 3 निवडणार आहे मी, कारण यात कमी होत्या म्हणून, बरोबर ना? कमर खांदा कमर खांदा कमर खांदा कप. आउट. या तिकडे नाव खोडून घ्या. तुम्ही तिघी खेळणार आहात, मी तुम्हाला ग्रुपमध्ये मिक्स करणार. ज्या टीम मधल्या 5-5 महिला जिंकल्या, हा पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे, बरोबर? हा राऊंड पूर्ण झाल्यास खेळण्याचा आनंद आला असेल तर जरा जोरदार टाळ्या स्वतःसाठी. ज्या 5-5 महिला होत्या त्यांनी रिंगणात यायचंय, सगळ्या ग्रुपच्या 5-5 महिला.